Santosh Deshmukh हत्या प्रकरणी दररोज नवनवीन खुलासे समोर येत आहेत. हत्या आणि पवनचक्की खंडणी प्रकरणी वाल्मिक कराड चांगलाच अडचणीत आलाय. सध्या याच्यावर मकोका अंतर्गत कारवाई सुरू आहे. अशातच आता त्याला हायकोर्टात मोठा दिलासा मिळालाय. वाल्मिक कराडची राज्यात विविध ठिकाणी करोडो रुपयांची संपत्ती असल्याची माहिती समोर आली होती. यामुळे सर्वांना धक्का बसला होता. बेकायदेशीर कृत्य करत संपत्ती जमवली असल्याचा आरोप केला जातोय. त्याच्याकडे इतका पैसा कुठून आला असा सवाल उपस्थित केला जातोय. याच संदर्भात RTI कार्यकर्ता केतन तिरोडकर यांनी हायकोर्टाचा दरवाजा ठोठावत कराडची ईडी चौकशी करावी अशी मागणी करणारी याचिका दाखल केली होती. पण आता ती याचिका हायकोर्टाकडून फेटाळून लावण्यात आली आहे. यामुळे कराडला मोठा दिलासा मिळालाय. या याचिकेतून याचिकाकर्त्यांचा हेतू स्पष्ट होत नाही, त्यामुळे याचिका सुनावणीस योग्य नसल्याचं मत मुख्य न्यायमूर्तींनी व्यक्त केलंय. इतकंच नाही तर केतन तिरोडकर यांना स्वैर याचिका दाखल केल्यामुळे एकूण 20,000चा दंड ठोठावला आहे. त्यानंतर तिरोडकर यांच्या वकिलांनी याचिका माघारी घेतली आहे. कोर्टाच्या या निर्णयावर समाज माध्यमांवर विविध प्रतिक्रिया उमटतायत. असे दिलासे मिळवून देण्यासाठीच मोठा आका पदाला चिटकून बसलाय. ईडीची धमकी फक्त नेत्यांना सत्ताधारी पार्टी प्रवेशासाठी करतात, ही ईडीची विशेषता आहे. ईडी असो की कोर्ट असो, जसे मंत्री म्हणेल तेच होऊ शकते, अशा शब्दात नेटकऱ्यांनी समाचार घेतलाय. Bureau report, Maharashtra news 24.